जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे भारत माता की जय. आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सर्व पालक, डॉक्टर एम के पवार शैक्षणिक संकुलाचे सर्व विद्यार्थी आणि दिल्ली येथून आलेले माननीय कर्नल साहेब के पी सिंग सर यांच्या उपस्थितीत या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम डॉक्टर एम के पवार शैक्षणिक संकुलामध्ये संपन्न होत आहे. आज या ठिकाणी पालकांच्या हस्ते आणि कर्नल के पी सिंग सर यांच्या हस्ते आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे. झाडे लावा, झाडे जगवा, माणसा माणसा काम कर, झाडावरती प्रेम कर असा संदेश या ठिकाणी या वृक्षारोपणाच्या माध्यमातून दिलेला आहे. ग्लोबल वॉर्मिंग चेंज झाल्यामुळे आज घरोघरी आणि रिकाम्या जागामध्ये झाडे अतिशय महत्त्वाची बाब आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरी एक तरी झाड लावलं पाहिजे. एखाद्याचा वाढदिवस असेल, त्या दिवशी तुम्ही एक झाड त्याला गिफ्ट करा, जेणेकरून ही धरती पुन्हा हिरवी कंच होईल आणि इथे जो निसर्गाचा असमतोल बिघडलेला आहे तो परिपूर्ण होईल. एवढ्या या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.